नमस्कार. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे वारीची जोरदार तयारी सुरू होती. हे चालू असतानाच निसर्गामध्येही या पंढरीच्या वारीची तेवढीच उत्सुकता दिसून येत होती. अगदी झाडाचं पानही पान या विठ्ठलाच्या नामामध्ये हरवून गेलं होतं आणि तो आनंद हलणाऱ्या झाडाच्या प्रत्येक फांदीमध्ये दिसून येत होता. आपल्या याच मराठी शाळा, ज्या ठिकाणी संस्कारांचं, परंपरेचं बीज आत्मीयतेने विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवलं जातं.
प्रसन्नं सदा ब्रह्मरूपं तुरीयं सदैवाश्रयं प्राणिनामेकमात्रम्.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. सर्व आसमंत विठुरायाच्या नामामध्ये दंग होऊन गेला. शाळेमध्ये सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू झाला. अन माझी रखुमाई मला काही दिसेना. गोप गोपिकांसोबत माझा विठुराया रमून गेला असताना रखुमाई या सर्व लेकरांची सोय करण्यासाठी पुढे निघून गेली. शाळेच्या प्रांगणामध्ये विठुरायाची सजवलेली पालखी आली. कोण म्हणतं रखुमाई रागावली? ती तर आनंदाने, आतुरतेने तिची वाट पाहत असलेल्या तिच्या लेकरांमध्ये रमली.
सकळांची आई, साता जन्माची
रखुमाई विठुरायासोबत उभी राहिली आणि हरिनामाची वारी निघाली.
हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
आभाळी हरिनामाची ध्वजपताका उभी राहिली. वारीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीचा संदेश समाजाला देण्याचा प्रयत्न केला.
माऊली माऊली चाले जय घोष.
रामकृष्ण.
खेळ फुगडीचा हो अवघ्या विश्वा प्रदक्षिणा घाली. फेर फुगडीचा हो उभ्या विठ्ठला रिंगण की घाली. खेळ फुगडीचा, फेर फुगडीचा, फेर फुगडीचा, खेळ फुगडीचा. चंद्र सूर्य हो घालत फुगडी धरती माते भवती. दिवस रात्रीची नाचत जोडी फेर धरून यावरती. चक्र उन्हाळा पाऊस सरता मौसम थंडीचा. चक्र उन्हाळा पाऊस सरता मौसम थंडीचा. खेळ फुगडीचा, खेळ फुगडीचा, खेळ फुगडीचा.
त्या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं.
नाचे माझी पंढरी.
पंढरी, माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या गाभारी पंढरी.
जाता काय मागू दान, मिळो वैकुंठाचा मान. जाता काय मागू दान, मिळो वैकुंठाचा मान.
ए माझ्या विठुरायाची
वारी, माझ्या गाभारी पंढरी.
माझ्या विठुरायाची वारी, माझ्या गाभारी पंढरी.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला.
मग हरिनामाचा अद्वितीय सोहळा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे हो, विठ्ठलाची आरती केल्याशिवाय कुणीही जायचं नाही.